एकोणतीस ऑगस्ट रोजी श्रीरामपूर शहरातील छत्रपती शिवाजी रोडवर झालेल्या गावठी कट्ट्याच्या थरारक घटनेतील दोन्ही आरोपींना पोलिसांनी अखेर जेरबंद केले आहे. या आरोपींकडून पोलिसांनी दोन गावठी कट्टे आणि दोन जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. सदरची घटना शहरातील गुन्हेगारी टोळ्यांमधील वादातून झाल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. शहरातील दोन टोळ्यांमधील जुन्या वादातूनच ही घटना घडल्याचे उघड झाले आहे. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आणि दोन्ही आरोपींना पकडण्यात यश मिळवले. तसेच या घटनेतील दुसऱ्या गुन्ह्यात पोलीस स्वतः फिर्यादी झाले आहेत. अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी दिलेल्या माहितीनुसार शहरात गुन्हेगारी कारवाया वाढल्या असून पोलिसांनी अशा गुन्हेगारांची एक यादी तयार केली आहे. यापुढे कोणताही गुन्हेगार पोलिसांच्या टप्प्यात आल्यास त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी दिला आहे.
आपल्या श्रीरामपूर शहरामध्ये एकोणतीस आठ रोजी दुपारच्या टायमिंगला काही तरुणांमध्ये वाद झाले होते आणि त्यावरून त्यांनी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता, पहिला गुन्हा. यामध्ये जो आरोपी आहे हुजेब आणि शेख याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याच्याकडून त्या गुन्ह्यात त्याने जो काही कट्टा वापरलेला आहे, जे अग्निशस्त्र वापरलेलं आहे ते अग्निशस्त्र आपण जप्त केलेलं आहे. त्या गुन्ह्याचा आपण पुढील तपास आता सध्या पोलीस स्टेशन श्रीरामपूर या ठिकाणी करत आहे. त्याचप्रमाणे त्याच प्रकरणामध्ये जे दहशत पसरविणारे जे पाठीमागून धावताना एक टोळी दिसत आहे, त्यामध्ये सुद्धा एका तरुणाच्या हातामध्ये कट्टा आहे असं दिसून येत आहे. त्यावरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला दुसरा एक शस्त्र अधिनियमाखाली गुन्हा आपण दाखल केलेला आहे आणि त्यामध्ये यातील जो आरोपी आहे अल्पेश ठोंबरे याला अटक करण्यात आलेली आहे. त्या आरोपीकडून देखील त्याने गुन्ह्यात वापरलेलं जे अग्निशस्त्र आहे ते जप्त केलेलं आहे. या दोन्ही गुन्ह्यांमध्ये जो अग्निशस्त्राशी संबंधित कायदा आहे आर्म्स ॲक्ट, याच्यामध्ये दोन हजार एकोणीसला जी सुधारणा झाली ती सुधारणा केलेले कलम आपण लावलेले आहेत, ज्यामध्ये गंभीर शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. थोडक्यात अठ्ठावीस तारखेला शहरामध्ये जे काही दहशत पसरवण्याचा प्रकार या परस्पर विरोधी गटांनी केलेला होता, त्यातील दोघंही आरोपी अटक केलेले आहे. त्यांच्याकडील दोन्ही अग्निशस्त्र जप्त केलेले आहेत आणि दोन्ही गुन्ह्यांचा तपास या ठिकाणी सुरू आहे.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक लस नितीन देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव, राम शिखरे, पोलीस उपनिरीक्षक अप्पासाहेब भंडाळ, Dadabhai Magare, police constable Machhindra Katkade, Sachin Kakade, Amol Padhole, Amol Gaikwad, Ambadas Andhale, Patare, Ajinath Andhale, Sampat Bade, Sagar Bansode, Dnyaneshwar Waghmode, Sameer Fakir, Sachin Dukale, Balasaheb Giri यांनी केली असून शहरातील कट्ट्याच्या थरारनंतर ॲक्शन मोडवर आलेल्या पोलिसांनी शहरातील वाढत्या गुन्हेगारी विरोधात सुरू केलेल्या या कारवाईमुळे श्रीरामपूर शहरातील गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहेत. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.